काय का, करता काय करता म्हणजे मग जाऊन द्यायसाठी तुला बोलूच ना, ना का तुम्ही काय ठेवलंय मला इथं मी काय करू इथं अरे काय बी करता येते बाबा गुरु घेऊ आपण शेळ्या करड काही करू आपल्याला बांधाय जागा कुणा कुणाच्या का आहे का तुझं ठेवलाय काही विकलं तुम्ही त्या पुरी पाय दोन एकर अरे बाबा आपल्या घरा पुढे जाय पाच एक्कर कुडून करायचं सुरीक मोडली माझी कशा मोडली तुम्हाला माहित नाही काय म्हणते काय खाते नी अरे खायला त्यांना म्हणजे दाजी, दाजी पुढे मला काय तमाशा मांडायचं नाही तुम्ही आल्या वाटाने परत जा माझ्या पद्धतीने जाऊ दे अरे काय झालं काय राहिलंय काय झालं काय राहिलं काय आमच्याकडे लग्न दिलं करून तू कशा दिलं तू माग बघितलं का तो आली आता सांगायला अरे म्हणजे मोडली मोडली तुम्ही विचारलं माग मग मोडली काय मग मी तुला म्हणितच नाही तू मध्ये पडू नको हे माझ्या बापाचं माझं चाललंय तसं तस नाही एक मोडल्या थोडीच काय होणार एखाद एक जत्रा नाही जाईल मात्र होतो का दाजी मी तुम्हाला एक शब्दही बोललो नाही आणि तुम्हाला म्हणणार पण नाही काही हे माझ्या बापाचा प्रश्न आहे माझ्या बापाने चुकायत मी मी आयुष्यभर फेडाय मोकळा नाहीये झालंय काय अरे बाबा ते तुझ्या लग्नासाठी वावर ऐकलं होतं का दोन एकर आता ते त्याच्याहून आम्ही माझ्या सुरी करताना विचारलं की यो खाणार काय उद्या याच्याकडे काय तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं करू नका साधं लग्न लावा तुम्ही म्हणले नाही मला माहित होत हे असं तोंडावर काढणार आहे ते आपण करतोय पोरांसाठीच करतोय ना आम्ही काय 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 केलं पोरांसाठी स्वतःसाठी काय माझ्यासाठी काय नाही केलं माझ्यासाठी काय असं करोडोची प्रॉपर्टी नाही ठेवलेली बहीण तुझी नाही मग कोणाची मग बहीण त्याच्यात आहे ना, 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 ना? माझं काय मी बसू एकटा अरे मग तू कामधंद्याच बघ ना तरी कुणापाशी काम धंदा बघायचा भांडवल नको त्याला एवढं वाटत असत मी भांडवल देतो आता जसं दोन पुरे काढलं उद्या तुम्ही माझं काढले पैसे ते कुडून आले आम्ही नाहीत काढायला माझ्यात लय फरक सहा महिन्यात तुम्हाला एवढं बोलायला लागले तू बी कसे दिवस काढले तुला माहित पाहिजे मग मी कसे दिवस काढायचे किती दिवस काढायचे असे अठ्ठावीस तीस वय झालं माझं अरे आता सगळं माहिती आहे पण आता घर सोडून जाणार आहे घर सोडून घर सोडून चालू काम धंदा बघू का नको इथंच बसू यांच्यापाशी काय इथं मायापशी लोक म्हणले पाहिजे जर लग्न मोडतय कोण देतंय याला हीच बघू का तिथे सिटीत मला कोणी विचारणार नाही म्हणजे मी हॉटेलमध्ये बांड धुईन काही करीन पण मला माया पद्धतीने करू द्या तुम्ही काय आमच्यासाठी कोटीची प्रॉपर्टी नाही ठेवलेली करून एक रुपया खायला नाही हे बघ याला मी तेच म्हणलं घरापुढं म्हणलं काय शेळ्या करड करू गाई गुर दुधाचा धंदा करू हे कुठं ऐकतंय का याने डोक्यात घेतलंय बघ एवढंच तू जाऊन करणार काय तिथं मी आता काय सांगितलं माझ्या पद्धतीन हे तू कुठं सांगू तुम्हाला सगळं मला काय तिथं काय कुणी असं का लिहून दिले काय हे तुझ्या नाव मग तिकडं काय झाल्यावर काय झालंच नाही मग परत आलं का हाय नाही थोडं फार जगन माझ्या पद्धतीन जगन तू आहे ना व्यवस्थित तुमचं चांगलं राहू द्या अहो पण तुम्हाला एवढं वाटतंय ना तुम्ही इथं करा चार दोन गायांचं चा, मी देतो तुम्हाला लोन फिन करून सगळं आपली ओळख आहे लांबवर डेअरी आहे आपली मग तुम्हाला ते देतो एखादा प्लॅन टाकून डेअरीचा पण बाबा एवढं पाहून म्हणते तेवढं तरी ऐक तू माझी सगळी तयारी आम्हाला पर्यायच नाही त्याशिवाय काय पर्याय मला त्याशिवाय करावंच लागणार मी शेण सुद्धा काढेन पण माझ्याकडे असलं पाहिजे ती घ्यायला हो पण तुम्ही आता दोष देऊन काय उपयोग आहे सांगता मी देतो लोन फिन करून तुमचं हा बघितलं तुम्ही काय आता काय करणार इथं तिकडे जाऊन पण दुसऱ्या छाता खाली कारणापैकी स्वतः मालक राहतो तुम्ही परत तुम्हाला चार दोन पैसे आले घ्या तुम्ही आल चार आता तुम्ही म्हणले माहिती पण मला स्वतः सुरुवातीला मांडवल कुठून आणायचो तुम्ही भेटले नाही तर मग मला पर्याय नव्हता दुसरा काय करणार मी तरी इथे पण तुम्ही एक फोन केला तुमच्या बहिणी तरी केला फोन मला तर जाऊ दे समजा लाज वाटली असं पण यांना तरी फोन केला तिला म्हणू का मी तो बा नवऱ्याला असं सांग म्हणून दाजीनला तसं नाही पण नुसतं बोलायचं आपलं बोलता बोलता की नाही काय अडचणी आहे असं तसं काही मला काय अडचण नाही मला काही अडचण नाही मी सुद्धा डोंगराला घेऊन जाईन सगळे पण मला बग, ते असलं पाहिजे माझ्यापर्यंत दाजी म्हणल्यात ना तर त्यांच्या पद्धतीने उद्या तुम्ही काय ते त्याला दुधाचा व्यवसाय चालू करून द्या आणि तो चांगला कर आपलं लावून मनापासून करीन मला दुसरं काही व्यसन नाही मला काही कसली सवय नाही पण ते असलं पाहिजे माझ्याकडं असं एवढंच मला वाटतं उद्या मला विचारलं तर काय करीन स्वतःच मला मला सांगता तरी येईल हा मग करतोय तू आता चांगलं आहे धर आणि तेच धंदा कर कळलं का तुला आं लोक कशादने मोठे होतात सांगता येत नाही आम्ही असंच मूल मजुरे करूनच वावर कमावली होती अशीच कमावली होती आम्ही बी अशीच फुकून टाकली तुम्ही आता गेलं त्यांना मी धरून बसलेय आता राहीलच नाही तर धरणार कुठं अरे पण दे विषय सोडून तेच लावून धरायची का चलगिरी चला